नमस्कार. काटेकी टक्कर म्हणता म्हणता थोडीशी एकतर्फीच झाली मॅच. शेवटची पाचवा सामना, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. आणि ऑस्ट्रेलियाने सिरीज आरामात खिशात घातली तीन एक असं म्हणावं लागेल. पहिल्या पर्थच्या कसोटीनंतर भारताला त्यांनी विशेष डोकं वर काढून दिलं नाही. भारताने प्रत्येक सामन्यात जोरदार पुनरागमन केलं, जोरदार प्रतिकार केला आणि ऑस्ट्रेलियाला विजयापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. ब्रिस्बेनला गॅबावर आपल्याला पावसाची साथ मिळाली, पण ॲडेलेड आणि मेलबोर्नला साथ मिळाली नव्हती. सिडनीला सुद्धा जोरदार पुनरागमन केलं होतं आपण. एकशे पंच्याऐंशी धावात ऑलडाऊन होऊन पहिल्या डावात एकशे एक्क्याऐंशी ऑस्ट्रेलियाला बाद करून आपण चार धावांची आघाडी घेतली होती. पण एकशे पंचेचाळीस सहा बाद अशी धावसंख्या होती असं म्हणावं लागेल आपल्याला. आणि त्याच्यात केवळ अकरा धावांची भर घालून आपले रात्रीचे ओव्हरनाईट बॅट्समन ज्याला म्हणतात जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर बाद झाले. त्याच्यानंतर केवळ पाच धावांची भर पडली बाकीच्या तिघांकडनं आणि आठ षटकात डाव गुंडाळला गेला भारताचा. आणि ऑस्ट्रेलियापुढे अतिशय माफक लक्ष एकशे बासष्ट धावांचं होतं मालिका खिशात घालण्यासाठी. आणि दहा वर्षात जी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी त्यांना जिंकता आली नव्हती भारताकडून ऑस्ट्रेलियामध्ये, ती जिंकण्याचा त्यांनी ते आरामात साध्य केलं. पिंक बॉल टेस्टमध्ये पण आपल्याला ॲडलेडला हरवलं त्यांनी. आणि इथे ही सिडनीची जी पिंक टेस्ट म्हणून ओळखली जाते ग्लेन मॅकग्राच्या फाउंडेशनमुळे, कॅन्सरसाठी तो निधी गोळा करतो त्याच्यामुळे. दुसऱ्या डावाच्या सुरुवातीलाच ऑस्ट्रेलियाच्या, म्हणजे भारत जेव्हा फिल्डिंगला उतरला क्षेत्ररक्षणासाठी तेव्हा सुरुवातीलाच धक्का बसला. बुमराह खेळू शकला नाही, फलंदाजीला येऊन गेला तेव्हा भारतीय क्रिकेट शौकीनांच्या आशा वाढल्या होत्या, पण तसं काही झालं नाही. बुमराहने त्याच्या आधी सकाळी एक दोन बॉल टाकून बघायचा प्रयत्न केला, पण तेव्हासुद्धा एकही बॉल टाकताना त्याला दाखवलं नव्हतं. केवळ एक ॲक्शन केली होती गोलंदाजीची आणि त्यांनी बघितलं की शरीर त्याचा ताण झेपू शकत नाही. अजूनही दुखापतीचं नक्की स्वरूप स्पष्ट झालेलं नाही. आशा करूया की फार गंभीर दुखापत नसेल, कारण वर्षापूर्वीच ऑपरेशन झालं होतं त्याच्या पाठीचं. आणि अशा रीतीने एकशे बासष्ट धावांचं पाठलाग करताना सुरुवात अतिशय जोरदार केली ऑस्ट्रेलियाने, अतिशय कॉन्फिडंट, अतिशय रुबाबात, अतिशय आक्रमकपणे. पहिल्या षटकात तेरा, दुसऱ्या षटकात सव्वीस, तिसऱ्या षटकात बिनबाद पस्तीस अशी जोरदार धावसंख्या सुरू केली. सुरुवातीला जरा सैरभैर झाले होते सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा. पहिली दोन तीन षटकं अतिशय अगदी टी ट्वेंटीच्या पॉवर प्ले प्रमाणे खेळ ऑस्ट्रेलिया. पण चौथ्या षटकात मात्र कॉन्स्टास त्याचा नौजवान टीनेजर ज्यांनी याच मालिकेत पदार्पण केलं आहे त्यांनी उंच झेल मारला आणि उंच फटकवायच्या नादात प्रसिद्ध कृष्णाला पहिली विकेट मिळाली. एक बाद एकोणचाळीस चौथ्या षटकात. नंतरही थोडंसं भारतीय गोलंदाजांना यश मिळालं. नंतर जरा लय सापडली दोघांनाही, सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाला अतिशय टिचून मारा केला. पुढची काही षटकं त्यांनी दहा बारा षटकं, त्याच्यात लबुशेनला त्यांनी बाद केलं सहा धावांवर, दोन बाद बावन्नच्या आसपास. आणि आठव्या षटकात लबुशेन, तिसऱ्या चौथ्या षटकात कॉन्स्टास, आठव्या षटकात लबुशेन आणि दहाव्या षटकात सगळ्यात मोठा आपला अडथळा जिथे धावांचा प्रश्न येतो भारताविरुद्ध करायचा, अकरा शतकं आत्तापर्यंत भारताविरुद्ध ठोकलेली आहेत त्यांनी, तो स्मिथला चार धावांवर बाद केलं प्रसिद्ध कृष्णाने अतिशय सुरेख बाउन्सर टाकून. अशा दहा षटकात त्यांची अवस्था तीन बाद अठ्ठावन्न केली तेव्हा सगळ्यांच्याच आशा पल्लवित झाल्या होत्या की सुराज मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा काही चमत्कार करतायत की काय, जोरदार ऑस्ट्रेलियाला दीडशेच्या आत वगैरे ऑलडाऊन करतात की काय, सर्वबाद करून भारत जिंकतोय की काय, एकशे बासष्ट धावा डिफेंड करतोय की काय. पण तसं काही झालं नाही. हे दोघं थकत गेले, बॉलही जुना होत गेला आणि नंतर डायरेक्ट विसाव्या षटकात, साधारण एकोणीसाव्या विसाव्या षटकात आपल्याला उस्मान ख्वाजानी एक्केचाळीस धावा केल्यानंतर त्याची विकेट मिळाली, चार बाद एकशे चार. आणि नंतर मात्र त्यांचा नवीन वेबस्टर आणि हेड त्यांनी दोघांनी दाद न देता अठ्ठावन्न धावांची भागीदारी करून सत्तावीसाव्या षटकात केवळ ऑस्ट्रेलियाला आरामात विजयी केलं. भारत दुसऱ्या डावातही जास्त खेळू शकला नव्हता. पहिल्या डावात साधारण एक्कावन्न बावन्न षटकात त्यांनी एकशे पंच्याऐंशी धावा केल्या होत्या, पण दुसऱ्यांदा आपण फारच लवकर पस्तीस चाळीस षटकातच बाद झालो एकशे सत्तावन्न धावांवर. आणि ऑस्ट्रेलियाने ही मालिका आरामात खिशात घातली म्हणावं लागेल, कारण तीन एक काही वर्षानंतर फक्त स्कोरबुक जेव्हा बघितलं जाईल तेव्हा अजिबात कळणार नाही भारताने किती संघर्ष केला या मालिकेत. आणि प्रत्येक वेळेला ऑस्ट्रेलियाला टक्कर दिली असंच म्हणावं लागेल, कारण ऑस्ट्रेलिया तीन एकनी मालिका जिंकलेला आहे. आणि त्याचबरोबर बोलंडला, जो की त्यांचा रिप्लेसमेंट बॉलर होता, पहिली पसंती नव्हती त्याची त्यांची, पण अतिशय टिचून मारा केला त्यांनी आणि दहा विकेट काढल्या. त्याला man of the match, player of the match घोषित करण्यात आलं. बुमराला केवळ आठ नऊच डावात बत्तीस धावा बत्तीस बळी टिपल्याबद्दल man of the series, player of the series म्हणून पारितोषिक मिळालं. पण दुसऱ्या डावात तो एकही षटकं एकही षटक टाकू शकला नाही, गोलंदाजीला सुद्धा उतरू शक शकला नाही. तिथेच भारताचा पराभव जवळपास स्पष्ट झाला होता. वीस ओव्हर यांनी टिच्चून मारा केला, पण नंतर मात्र नितीश कुमार रेड्डीला दोन षटकं द्यावीच लागली त्यांना आणि वॉशिंग्टन सुंदरला एक षटकं दिल एक षटक दिलं. सामन्यातलं त्याचं पहिलंच षटक होतं. तर तिथेच जरा गडबड झाली भारताची.
वर्षानुवर्षे सिडनीची खेळपट्टी स्पिनर्सला साथ देते म्हणून सिलेक्शन जरा चुकलं. हे अष्टपैलू खेळाडू बॅटिंगमध्ये आपल्याला उपयोगी पडतील असं वाटलं होतं नितीश राणे आणि वॉशिंग्टन सुंदर. त्यांना बॅटिंग फलंदाजी मजबूत असल्यामुळेच त्यांना ऑलराऊंडर म्हणून कन्सिडर करून संघात घेण्यात आलं होतं, पण तिघही अपयशी ठरले. जडेजा, वॉशिंग्टन वॉशिंग्टन सुंदर आणि नितीश राणा दुसऱ्या डावात. आणि सुरुवातीचे तर यशस्वी जयस्वाल बावीस आणि पंत एकसष्ट सोडलं तर कोणीच खेळलं नाही. शुभमन गिल, विराट कोहली आणि के एल राहुल जोरदार अपयशी झाले होते दुसऱ्या डावातही. त्याच्यामुळे बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दहा वर्षांनी ऑस्ट्रेलियाने घेतली आपल्याकडे. आत्तापर्यंत आपण ऑस्ट्रेलियात जाऊन ऑस्ट्रेलियाला मारलं हेच विशेष होतं. दहा वर्ष आपल्याकडे बॉर्डर गावस्कर करंडक राखू शकलो होतो. पण बघूया, आता सहा महिने तरी पुढचा कसोटी सामना नाही आहे, इंग्लंडला जाईल तेव्हा संघ. नंतर आपण या मालिकेचा, या सिरीजचाही आढावा घेऊया. सध्या तरी आपण पाचव्या कसोटीबद्दल बोललो आज. तर दोन तीन गोष्टी जरा चुकल्या भारताच्या. खेळपट्टीचा अंदाज आला नाही. अजून एक नितीश राणा घ्यायला पाहिजे होता एखाद्या स्पिनरच्या ऐवजी, आणि वाटले होते तेवढे काही अष्टपैलू खेळाडू आपल्या कामाला आले नाहीत, त्याच्यामुळेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय फलंदाजांचं अपयश आपल्याला खुपलं. ऑस्ट्रेलिया फलंदाजांचं अपयश होतं, पण ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी त्याच्यावर मात केली. ऑस्ट्रेलियन फलंदाजांचं अपयश झाल्यामुळेच केवळ चार धावांची आपल्याला आघाडी मिळाली होती. पण दुसऱ्या डावात मात्र परत आपल्याला डोकं काढून दिलं नाही. आणि बुमराह नसताना एकदा वीस पंचवीस ओव्हर नवीन बॉलनी झाल्यावर आणि हे दोघं दमल्यावर तसं अवघडच होतं. आणि ऑस्ट्रेलिया अतिशय रुबाबात, अतिशय विजेत्याच्या थाटात, पूर्वीचा ऑस्ट्रेलियन संघ जसं दहा पंधरा वर्षापूर्वी पॉन्टिंगच्या जमान्यात खेळायचा तसंच खेळून त्यांनी आरामात हा सामना जिंकला आणि अशा रीतीने बॉर्डर गावस्कर ट्रॉफी तीन एक अशी जिंकली. भेटूया परत, जमल्यास आपण मालिकेचा सविस्तर आढावा परत एकदा घेऊया. तोपर्यंत मी Vivek Ketkar आपली रजा घेतो. Thank you very much संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. नमस्कार.